नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्र वर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. होय मित्रांनो, सामान्य कापूस उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्वाचा सवाल की अखेर जानेवारी महिन्यात आता देशांतर्गत बाजारात किती वाढणार कापसाचा बाजार भाव? होय मित्रांनो, हा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्वाचा सवाल आहे की अखेर जानेवारी महिन्यात आता देशांतर्गत बाजारात किती वाढणार कापसाचा बाजार भाव? हा सवाल तुमच्या मनातला आहे, हा सवाल माझ्या मनातला आहे. आज भारतवर्षातील सामान्य कापूस उत्पादक कास्तकार बांधव या ठिकाणी विचारत आहे की अखेर जानेवारी महिन्यात इथून पुढे देशांतर्गत बाजारात किती वाढणार कापसाचा बाजार भाव? या प्रश्नाचा अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आपण सर्वांनी हा व्हिडिओ आता सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ पाहत असताना जर आपल्याला मनापासून आवडला तर जरूर हा व्हिडिओ या ठिकाणी लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर शेअर करा. यूट्यूबवर व्हिडिओ पाहत असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज शेती मित्र उदय लाड याला लाईक आणि फॉलो करा. तर बघा मित्रांनो, सामान्य कापूस उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्वाचा सवाल की अखेर जानेवारी महिन्यात आता देशांतर्गत बाजारात इथून पुढे किती वाढणार कापसाचा बाजार भाव? होय मित्रांनो, हा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्वाचा सवाल आहे की अखेर इथून पुढे आता जानेवारी महिन्यात देशांतर्गत बाजारात किती वाढणार कापसाचा बाजारभाव? सध्याच्या कंडिशनला कापसाच्या बाजारभावाची स्थिती जर बघितली तर सध्या देशांतर्गत बाजारात कापसाचा भाव हा 6600 ते 7200च्या दरम्यान दिसत आहे. पण इथून पुढे कापसाच्या बाजारभावाची स्थिती बघितली तर कापसाचा बाजारभाव 15 तारखेनंतर वाढण्याची शक्यता जरी असली तरी 15 तारखेनंतर कापसाच्या बाजारभावात काही प्रचंड तेजी दिसणार नाही. 15 तारखेनंतर कापसाच्या बाजारभावात 200 ते 300 ची तेजी येऊ शकते. या तेजीमध्ये सुरुवातीला कापसाचा बाजारभाव 7300 पार आणि त्यानंतर अनुकूल परिस्थिती आली तर 7500 पार जाऊ शकतो. पण भविष्यात लोकसभेच्या निवडणुका असल्या कारणास्तव कापसाच्या बाजारभावात प्रचंड तेजी अशी शक्यता नाही. आणि जो तुमचा प्रश्न होता की इथून पुढे देशांतर्गत बाजारात जानेवारी महिन्यात किती वाढणार कापसाचा बाजारभाव, या प्रश्नाचं उत्तर आहे की जानेवारी महिन्यात इथून पुढे कापसाच्या बाजारभावात आपल्याला दिसू शकते या ठिकाणी 200 रुपयांची तेजी. मग या तेजीमध्ये विक्रीचा विचार करत असाल तर एक फॉर्म्युला सांगतो. एकदाच कापसाची विक्री करू नका, टप्प्याटप्प्याने करा कापसाची विक्री, ज्यामुळे होईल 100% आपला फायदा. मग कशा पद्धतीने विक्री करायची कापसाची लक्षात घ्या. कापसाचा भाव 7350 पार गेला, 25% विका, तिथून पुढे प्रत्येक तेजीवरती जर टप्प्याटप्प्याने कापसाची विक्री केली तर आपला होईल या ठिकाणी 100% फायदा. मग भविष्यात देशांतर्गत बाजारात काय राहणार कापसाचा बाजारभाव, याबद्दल अधिक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल शेती मित्र. आवडला असणारा हा व्हिडिओ तात्काळ लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी नक्की शेअर करा. यूट्यूबवर व्हिडिओ पाहत असाल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज शेती मित्र उदय लाड याला लाईक आणि फॉलो करा. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.